शहरातील संविधान चौकामध्ये नगराध्यक्षा सीता बनसोड यांनी अभिवादन केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत कार्यकर्ते, पदाधिकारी आज मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित होते. आज 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. याच अनुषंगाने केज शहरातील संविधान चौक या ठिकाणी केज नगरपालिकेचे नगराध्यक्षा सीता बनसोड यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन केले. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक यावेळी तिथे उपस्थित होते.
सर्वप्रथम भारतीय संविधान दिनाच्या सर्वांना, सर्व भारतीय बांधवांना, सर्व केजवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस, ज्या संविधानावर आपली लोकशाही जिवंत आहे, लोकांना जगण्याचा, बोलण्याचा, वाचण्याचा अधिकार मिळाला आहे. जगातील सर्वोत्कृष्ट असं हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज दिलेलं आहे. आणि निश्चितच फक्त संविधानाच्या तत्वावर चाललो तर आयुष्यामध्ये काही कमी पडू शकत नाही. बाकी कुणालाही काय करायची गरज नाही. संविधानाचं प्रत्येक कलम म्हणजे झाडापासून ते माणसापर्यंत, माणसापासून ते किडामुंगीपर्यंत अधिकार देणारा आहे. आणि असं हे संविधान देणाऱ्या बाबासाहेबांना आम्ही खूप खूप अभिवादन करतो आणि परत एकदा सगळ्यांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आज मी जे काही नगराध्यक्ष आहे ते फक्त संविधानामुळे आहे आणि त्याच्यामुळे मी खूप खूप मनपूर्वक बाबासाहेबांना आणि अभिवादन करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान दिनाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.